जन्मेजयाला हे पुराण का सांगितलंय? कारण जन्मेजय ज्यांना वाटलं की आपले जे पिता आहे परीक्षितजी महाराज, राजा परीक्षिताचा उद्धार झालेला नाही. आता आपण विचार करणार, ज्यांनी श्रीमद भागवत कथा श्रवण केलेली असेल ते मनामध्ये विचार करणार की भागवतामध्ये जे श्रीमद भागवत पुराण आहे ते श्री शुकदेवजींनी राजा परीक्षिताला सांगितलं आणि ते श्रवण केल्यानंतर राजा परीक्षिताचा उद्धार झालेला आहे. परंतु या ठिकाणी देवी भागवतामध्ये असं म्हटलेलं आहे की परीक्षितांचा उद्धार झालेला नाही. याचं कारण काय आहे? लक्षपूर्वक ऐका. जी श्रीमद भागवत कथा आहे ही भागवत कथा पद्मपुराणामधली आहे आणि ती भागवत कथा जी आहे ती वेगळ्या कल्पातली आहे. आणि हे जे देवी भागवत महापुराण आहे हे सारस्वत कल्पामधलं आहे. कल्पभेद आहे, दोनही पुराणांमध्ये कल्पभेद आहे. पद्मकल्पामध्ये झालेल्या पुराणामध्ये राजा परीक्षिताचा उद्धार झालेला आहे भागवत कथा श्रवण केल्यानंतर. परंतु देवी भागवतामध्ये राजा परीक्षिताचा उद्धार झालेला नाही. परीक्षिताला शाप लागल्यानंतर परीक्षिताने प्राण वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले. एकावर एक एकावर एक असे सात महाल बांधले. सातव्या मजल्यावर जाऊन बसले प्राण वाचवण्यासाठी, असं वर्णन या भागवतामध्ये, देवी भागवतामध्ये आहे. आणि प्राण वाचवण्यासाठी ते इतर संतांना सांगताय की माझे प्राण वाचण्यासाठी तुम्ही काहीही करा, तुमचा मृत्यू जरी झाला तरी सुद्धा माझे प्राण तुम्ही वाचवा. हे देवी भागवतातले परीक्षित त्या ठिकाणी म्हणताय आणि त्यांचा उद्धार झालेला नाही. याचं कारण काय आहे? तीन कारण आहेत की परीक्षितांचा उद्धार झालेला नाही. हे परीक्षित वेगळे आहेत, हे जन्मेजय वेगळे आहेत आणि श्रीमद भागवतातले परीक्षित वेगळे आहे, श्रीमद भागवतातले जन्मेजय सुद्धा वेगळे आहे, कारण कल्पभेद आहे. ती कथा पद्मकल्पातली आहे आणि ही कथा सारस्वत कल्पामधली आहे. हा कल्पभेद असल्यामुळे याच्यातले परीक्षितांचा उद्धार झालेला नाही. त्याचे तीन कारण आहे. एक कारण अंतरिक्षामध्ये मृत्यू झालेला आहे, सातव्या मजल्यावर मृत्यू झालेला आहे. दुसरी गोष्ट तारुण्य अवस्थेमध्ये मृत्यू झालेला आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की एका संताचा शाप त्यांना लागलेला आहे म्हणून त्यांचा मृत्यू झालेला आहे. मुलाला असं वाटलं की या तीन कारणामुळे माझ्या वडिलांचा मृत्यू झालेला आहे, निश्चितच त्यांची आत्मा भटकू लागलेली आहे, त्यांचा उद्धार झालेला नाही, म्हणून त्यांच्या उद्धारासाठी मी काहीतरी केलं पाहिजे.
हा विचार त्या ठिकाणी जन्मेजय करू लागले. प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे की आपल्या आई वडिलांचा उद्धार व्हावा, म्हणजे वारल्यानंतर त्यांना चांगली गती मिळावी याच्यासाठी कार्य हे मुलांनी केले पाहिजे. आणि आपली ही संस्कृती आहे की आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या पितरांचा उद्धार होण्यासाठी आपण पितृपक्षामध्ये वेगवेगळे कार्य करतो. कुणी काल सर्प योग असेल तर त्याची शांती करतायत, कुणी नागबली करताय, कुणी नारायण बली करताय, कुणी त्रिपिंडी श्राद्ध करतायत. आताच आपण वेगवेगळ्या श्राद्धादिक क्रिया पंधरा सोळा दिवसांमध्ये केलेल्या आहेत. म्हणजे आपल्या पितरांचा उद्धार करण्यासाठी वेगवेगळ्या क्रिया केल्या जातात. गरुड पुराणामध्ये असं वर्णन आलेलं आहे की आपल्या पिढीतल्यांचा जर उद्धार झालेला नसेल तर त्यांचा उद्धार होण्यासाठी मनुष्याने कथा कीर्तनांचं श्रवण केलं पाहिजे, त्यांच्या प्रित्यर्थ कथेचं आयोजन केलं पाहिजे. जर घरगुती घरामध्येही कथेचं आयोजन केलं नाही, कथेचं आयोजन करता आलं, आपण कथा घरामध्ये करू शकतो, त्याचं पारायण करू शकतो. दिवंगतांच्या त्या ठिकाणी उद्धार व्हावा यासाठी त्यांच्या उद्धारासाठी वेगवेगळे कार्य सांगितलेले आहेत. कारण वरती गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या यम यातना सहन कराव्या लागतात, म्हणून त्यांना यम यातना प्राप्त होऊ नये याच्यासाठी गेलेल्या व्यक्तींच्या प्रित्यर्थ चपलांचं दान केलं जातं. म्हणजे वरती गेल्यानंतर विस्तवावर त्यांचे पाय भाजत नाहीत. छत्रीचं दान केलं जातं म्हणजे त्यांना कडक उष्णता जी लागते त्याच्यापासून त्यांचा बचाव होतो. वस्त्रदान केलं जातं म्हणजे वरती गेल्यानंतर त्यांना दिव्य वस्त्रांची प्राप्ती होते. गेलेल्यांच्या प्रित्यर्थ गौदान केलं जातं म्हणजे वैतरणी नदी पार करत असताना त्या ठिकाणी एक गाय उत्पन्न होते आणि तिच्या शेपटाला हात लावल्यानंतर ती नदी आपोआप पार करता येते. याचं वर्णन गरुड पुराणामध्ये आलेलं आहे. म्हणजे आपल्या पितरांचा उद्धार होण्यासाठी आपण या ठिकाणी काही ना काही कार्य करू शकतो. एखाद्याचा अकाली मृत्यू झालेला असेल, ऍक्सिडेंटने मृत्यू झालेला असेल, ऍक्सिडेंटने किंवा कुणाच्या हाताने वध झालेला असेल किंवा कोणत्याही वाईट मार्गाने, व्यसनाने, आजाराने जर मृत्यू झालेला असेल तर गेलेल्या व्यक्तीचे जे विचार आहेत की मला जगायचं आहे, त्याचे जे स्वप्न आहे की मी पुढे हे करणार होतो, ते सर्व अपूर्ण राहतात. म्हणून ती आत्मा अंतरिक्षामध्ये भटकत राहते. आणि ती आत्मा जेव्हा भटकते आहे त्यावेळेस ती आत्मा कधी कधी स्वप्नामध्ये येऊन आपल्याला काहीतरी दृष्टांत दाखवण्याचा प्रयत्न करते. ती पुन्हा पुन्हा स्वप्नामध्ये दिसते. याचा अर्थ ती अतृप्त आत्मा आपल्याला उद्धारासाठी काहीतरी करा म्हणून उद्युक्त करत असते. आणि आपल्या संस्कृतीमध्ये याचं वर्णन आलेलं आहे की त्यांच्या उद्धाराचे अनेक मार्ग सांगितलेले आहेत.
राजा जन्मेजयाला सुद्धा वाटलं की माझ्या वडिलांचा मृत्यू हा त्यांच्या इच्छेने झालेला नाही. ते सगळ्यांना जाण्याच्या आधी सात दिवस आधी सांगत होते, मला वाचवा, मला मरायचं नाही, मला वाचवा, काहीही करा. म्हणून सातव्या मजल्यावर राहत असताना त्यांनी किडा मुंगी पशु पक्षी जवळ यायला नको याच्यासाठी काचेचा महाल बांधलेला होता. त्या काचेच्या महालाच्या बाहेर अनेक सैनिक त्या ठिकाणी उभे केलेले होते. खूप प्रयत्न केले, परंतु अनेक प्रकारांनी प्रयत्न केल्यानंतर सुद्धा संतांचा शाप जो आहे तो असत्य झालेला नाही. ज्याचा परिणाम राजाला त्या ठिकाणी शाप जो आहे लागलेला होता की तक्षक सर्प येऊन दंश करेल. एका महात्म्यांनी फळं आणले, बोरामध्ये तक्षक सर्प आला, सूक्ष्मरूप धारण करून राजाला दंश केला आणि राजाची प्राणज्योत त्या ठिकाणी मालवली. म्हणून राजाचा उद्धार होण्यासाठी जन्मेजयाने वेदव्यासजी महाराजांचं आगमन झाल्यानंतर हात जोडून विनंती केली, महाराज मला असं वाटतंय की माझ्या वडिलांचा उद्धार झालेला नाही, याच्यासाठी मी काय केलं पाहिजे? त्यावेळेस वेदव्यासजी महाराज म्हणताय की राजन तुम्ही सत्संग करा. जर सत्संग केला तर सत्संगाने तुम्ही देवी भगवतीची आराधना करा, देवी भागवत महापुराण तुम्ही श्रवण करा की ज्याच्यामुळे तुमच्या पित्याचा उद्धार होईल. सत्संगाने काय होतंय? श्रवण करणाऱ्याच्या जेवढेही घरचे लोक आधी वारलेले असतील ते वारलेले लोक श्रवण करणाऱ्यांच्या कर्णरंध्रामध्ये सूक्ष्म रूप धारण करून येऊन बसत असतात. त्यांना एवढं जरी माहीत पडलं की आपल्या नातेवाईकांनी कथेचं आयोजन केलेलं आहे तरी सुद्धा ते पितर आनंदाने नाचायला लागतात. ते आनंदाने नाचायला लागतात की माझे जे मुलं बाळं आहेत, माझे जे वंशज आहेत ते कथेचं आयोजन करत आहेत. कथेला प्रारंभ केल्याबरोबर ते खाली येत आहेत, आपल्या कानांमध्ये बसतायत आणि ते कथा श्रवण करतायत आणि कथा श्रवण केल्यानंतर त्यांना चांगली गती प्राप्त होते. याच्यामुळेही कथेचं आयोजन केलं जातं. वेदव्यासजींनी जेव्हा हे वर्णन सांगितलं, सत्संगाने त्यांचाही उद्धार होतो आणि सत्संगाने आपण जेही श्रवण करतोय त्यांचाही उद्धार होतो. काय होतंय सत्संगाने?